नमस्कार मित्रांनो, आपल्या Ssc Education Spardha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत संयुक्त लष्करी सराव. वारंवार परीक्षेमध्ये विचारले जाणारा हा टॉपिक आहे मित्रांनो, संयुक्त लष्करी सराव. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात मित्रांनो. विनबॉक्स 2023 हा सराव मित्रांनो व्हिएतनाम येथे डिसेंबर 2023 रोजी झाला. हा कोणत्या देशाअंतर्गत झालेला आहे मित्रांनो? तर भारत आणि व्हिएतनाम या दोन देशामध्ये हा संयुक्त लष्करी सराव झालेला आहे. चला तर नेक्स्ट सराव बघूयात. नेक्स्ट सराव आहे प्रस्थान सराव. 8 डिसेंबर 2023 मुंबई येथे हा सराव झालेला आहे. त्यालाच सागरी सराव या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट सराव आहे मित्रशक्ती 2023 सराव. नोव्हेंबर 2023 पुणे महाराष्ट्र येथे झालेला आहे सराव. संयुक्त लष्करी सराव हा भारत आणि श्रीलंका या देशामध्ये झालेला आहे संयुक्त सराव आणि आवृत्ती आहे 9वी. नेक्स्ट सराव बघूयात आपण. सूर्यकिरण लष्करी सराव 2023 आयोजन केले होते मित्रांनो उत्तराखंड डिसेंबर 2023 या दिवशी. आणि सूर्यकिरण लष्करी सराव हा भारत आणि नेपाळ या दोन देशामध्ये सूर्यकिरण लष्करी सराव झालेला आहे. नेक्स्ट सराव बघूयात. हरिमाऊ शक्ती 2023 हा सराव. ठिकाण 5 नोव्हेंबर 2023 उमराई छावणी शिलाँग ते हा हरिमाऊ शक्ती 2023 सराव झाला. तर कोणकोणत्या देशामध्ये झाला प्रश्न आला हरिमाऊ शक्ती, तर भारत आणि मलेशिया या दोन देशामधील लष्करी सराव आहे. नेक्स्ट सराव बघूयात. सागर कवच सराव ऑक्टोबर 2023 तमिळनाडू आणि पुदुचेरी या ठिकाणी भारतीय नौदल तटरक्षक दल राज्य केंद्रशासित प्रदेश यांच्यामध्ये हा सराव झालेला आहे. तर सागर कवच हा सराव कोणकोणत्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये झालेला आहे असा प्रश्न जर आला तर तमिळनाडू हा राज्य आहे आणि पुदुचेरी हे केंद्रशासित प्रदेश आहे, यांच्यामध्ये सागर कवच हा सराव झाला. नेक्स्ट सराव बघूयात. सिम्बॅक्स हा सराव सप्टेंबर 2023 सिंगापूर या ठिकाणी झालेला आहे. आणि कोणकोणत्या देशामध्ये झालेला आहे तर भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये सिम्बॅक्स हा सराव झाला.
नेक्स्ट सराव बघूयात. संप्रीती हा सराव ऑक्टोबर 2023 मेघालय या ठिकाणी झाला. तर कोणत्या देशामध्ये झाला असा प्रश्न जर आला परीक्षेमध्ये तर भारत आणि बांगलादेश संयुक्त लष्करी सराव, भारत आणि बांगलादेश मध्ये संप्रीती हा संयुक्त सराव झालेला आहे. नेक्स्ट सराव बघूयात. वरुणा 2023 ठिकाण अरबी समुद्रामध्ये झालेला आहे आणि नौदल सराव हा भारत आणि फ्रान्स या दोन देशांतर्गत झालेला आहे. नेक्स्ट सराव बघूयात आपण. शिलनिक्स 2023 हा सराव झालेला आहे. कोणकोणत्या देशामध्ये झालेला आहे? कोलंबो श्रीलंका येथे सराव झालेला आहे. तर कोणत्या देशामध्ये झालेला आहे? भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्ये हा शिलनिक्स 2023 हा सराव झाला आहे. नेक्स्ट सराव बघूया आपण. कोकण 2023 सराव मार्च 2023 अरबी समुद्र भारत आणि ब्रिटन या दोन देशामध्ये नौदल सराव झालेला आहे. नेक्स्ट सराव बघूयात आपण. वीर गार्डियन 2023 हा सराव तर कोणत्या देशामध्ये झालेला आहे? तर तुम्ही बघू शकता हवाई दल सराव हा भारत आणि जपान या दोन देशामध्ये झालेला आहे. तर कधी झालेला आहे? जानेवारी 2023 जपान या ठिकाणी झाला आहे. दुसरा आहे धर्म गार्डियन सराव कधी झालेला आहे? तर 2 मार्च 2023 जपान येथे झालेला आहे. लष्करी हा सराव भारत आणि जपान या दोन देशामध्ये झालेला आहे. नेक्स्ट सराव आहे तर्कस. तर्कस हा सराव फेब्रुवारी 2023 या दिवशी नौदल सराव हा भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये झालेला आहे तर्कस सराव. नेक्स्ट सराव आहे कोब्रा वॉरियर. कोब्रा वॉरियर हा सराव मार्च 2023 या दिवशी झाला आहे. तर कोणत्या देशामध्ये झालेला आहे हवाई दल सराव हा भारत, ग्रेट ब्रिटन इथं या देशामध्ये झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन स्पर्धा परीक्षेची अपडेट मिळत राहील. धन्यवाद.